नमस्कार मित्रांनो, आज आम्ही सकाळी 6 वाजता प्रवासाला सुरुवात केली आणि महागणपती दर्शन घेतले सकाळी आणि त्यानंतर शनी शिंगणापूरला गेलो, तिथे दर्शन झालं. त्यानंतर पुढचा प्रवास आम्ही सुरू केला आणि शिर्डीला आलो. शिर्डीहून आता त्र्यंबकेश्वरला आलो आणि त्र्यंबकेश्वरनंतर ब्रह्मगिरीची आम्ही परिक्रमा करतो आहे, त्या परिक्रमेत आहोत. रात्री 10:30 वाजता परिक्रमा सुरू केली आणि आता आम्ही त्या पायरींजवळ आलेलो आहोत. समोर आता पायऱ्या दिसत आहेत आणि हा समोर आपल्याला लाईट दिसतोय, हा डोंगर ब्रह्मगिरी पर्वत. आता आमची अर्धी परिक्रमा झालेली आहे ब्रह्मगिरीची, अजून अर्धी आमची करायची बाकी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भोले बाबा. आमची परिक्रमा पूर्ण होऊ द्या.